नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, सध्या खेळ हा एका वेगळ्याच पद्धतीनं चालू आहे, तर त्यासाठी खेळ हा फक्त बघा मित्रांनो. काल देखील जे मला चांगलं वाटलं ते मी इथं दाखवलं होतं तुम्हाला, आणि जे वैयक्तिक जोडले गेलेले आहेत त्यांना सपोर्टसाठी पंच्याहत्तरची जोडी देखील मी दिली होती इथं, पण ती देखील तो दिला नाही मित्रांनो, जोड पलटी केला ती. आज हे ओपन इथं काल पाच ओपन दिला आहे, त्यामुळं आजचा ओपन हा इथं सिंगल प्रिंट व्हायला पाहिजे मित्रांनो. सिंगल ओपन हा पंजा दिला आहे, त्याच्यामुळं हा ओपन आजचा इथला हा प्रिंट व्हायलाच पाहिजे. तर ते टेबल ट्रिकवर ती लाईन देखील दाखवणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त टोटल देखील दोन चांगले आहेत मित्रांनो. इथं जे बेरीज आहे ते बेरीज देखील चांगले येत आहेत मित्रांनो दोन, आणि जोडी देखील चांगली आहे, बघा दाखवतो. पण लाईन ट्रिक बघून अतिच काही रिस्क घ्यायला जाऊ नका मित्रांनो, आपापल्या कुतीनुसारच तुम्ही बघा आणि ठरवा. तर बघा मित्रांनो, हा ओपन आल्यामुळं इथला ओपन का चालणार आहे. तर बघा मित्रांनो, हा पंजा ओपन आणि सत्ता ओपन ह्यांचा बेरीज दोन चालतोय. दोन नंतर हा चौका ओपन, नववा ओपन यांचा बेरीज तीन चालतोय. हा तिरी ओपन, पंजा ओपन ह्यांचा बेरीज आठ चालतोय. तर आता हे का चाललंय, हे दोन बेरीज का चाललंय, तर हा दुरी क्लोज आहे म्हणून ह्यांची बेरीज दोन चालल्या, ओपन ओपनची बेरीज दोन चालल्या. दोन नंतर हा तिरी क्लोज आहे म्हणून हे दोन बेरजेखाली हे ओपन ओपन बेरीज तीन चाललंय. तीन नंतर अठ्ठा क्लोज आहे म्हणून हे तीन बेरीजानंतर हे ओपन ओपन बेरीज आठ चाललंय, आणि आठ नंतर परत तीन आहे मित्रांनो, तर हे ओपन ओपन आठ बेरजेनंतर हे ओपन ओपन बेरीज तीन चालण्यासाठी तर सिंगल शूट दशा ओपन प्रिंट होणार मित्रांनो. आज दशा ओपन हा आज प्रिंट होणार. तर दशा ओपन काय येणार आहे बघा, जर हा दशा ओपन आणि हे तीन बेरीज जर चालणार झाली मित्रांनो, हा दुरी क्लोज हे ओपन ओपन बेरीज दोन जर चालणार असेल तर हा सत्ता ओपन आणि चौका ओपन आणि हा तीन बेरीज चार तीनचा फरक हा नऊ चालतोय मित्रांनो. <coughs> हे ट्रिक जरा व्यवस्थित लक्ष ठेवून बघा मित्रांनो, मी लिहून दाखवत नाहीये, हे लाईन ट्रिक व्यवस्थित बघा. हा चौका ओपन आणि तीन बेरीज यांचा फरक नऊ चालतोय. हा सत्ता ओपन आणि नऊ फरक यांचा फरक जर दोन चालतोय त्याच वेळेला हा दोन बेरीज चालतोय मित्रांनो, ओपन ओपनचा बेरीज दोन चालतोय. त्याच्यानंतर हा तिरी ओपन आणि पाच बेरीज यांचा फरक दोन चालतोय, तिरी ओपन पाच बेरीज यांचा फरक दोन चालतोय. हा नववा ओपन आणि हा दोन फरक यांचा फरक जर तीन चालला तरच हा ओपन ओपन बेरीज तीन चालतोय. तर त्यानंतर हा तिरी ओपन आणि सहा बेरीज तीन सहाचा फरक तीन चालतोय, तीन सहाचा फरक तीन चालतोय. हा पंजा ओपन आणि हा ओपन आणि बेरजेचा फरक तीन, पाच तीनचा फरक आठ चालतोय, त्याच वेळेला हा ओपन ओपन बेरीज आठ चालतोय मित्रांनो.
हा दुरीचा सपला, तिरीचा सपला, अठ्ठाचा सपला, हे दोन बेरीज, तीन बेरीज, आठ बेरीज हे झालं. तर आता तिरीसाठी हे तीन बेरीज जर चालणार झाली मित्रांनो तर हा पंजा ओपन आणि आठ बेरीज, पाच आठचा फरक हा तीन चाललाय मित्रांनो. तीन चालण्यासाठी हा पंजा ओपन इथं प्रिंट केला आहे, म्हणून हे ओपन ओपनची बेरीज ही तीन आज इथं चालणार मित्रांनो. ह्या ओपन ओपनची बेरीज ही तीन चालण्यासाठी हा दशा ओपन तर यायला पाहिजे. तर यानंतर आता इथं बेरीज एक दोन मला चांगले वाटायला लागल्यात. दोन बेरीजपैकी कोणतेही बेरीज तो इथं ठेवू शकतोय मित्रांनो. ठेवण्यासाठी तर काय दहाही अंक, दहाही ओपन, दहाही क्लोज, दहा फरक आणि दहा बेरीज यांच्यापैकी तो काहीही करू शकतोय मित्रांनो. प्रत्येक अंकासाठी, प्रत्येक फरक बेरजेसाठी इथं लाईन ट्रिक हे उपलब्ध असतात. पण जे आमच्या गेसिंगनुसार आम्हाला जे चांगलं वाटतंय ते तेवढं आम्ही इथं दाखवत असतोय. तर बघा मित्रांनो, दोन बेरीज मला इथं चांगले वाटत आहेत, ते दोन्हींचे देखील लाईन ट्रिक दाखवतो बघा. तर पहिला बघा मित्रांनो, आता हा लाईन ट्रिक देखील मी लिहून दाखवत नाही आहे, लक्ष ठेवून व्यवस्थित बघा, कारण हे क्रिटिकल आहे. तर हा नववा ओपन आणि हा चौका क्लोज दहा फरक यांचा फरक दोन चालतोय, सहा चालतोय. चौका क्लोज दहा फरक, चार दहाचा फरक हा सहा चालतोय. हा नऊ आणि सहा यांचा फरक सात चालतोय. तर सात कट दोन मित्रांनो, तर हा सत्ता ओपन आणि नववा ओपन यांच्यामधला फरक हा दोन चालतोय. लक्ष ठेवून बघा मित्रांनो, ज्यांना लक्षात येत नाही त्यांनी व्हिडिओ पॉज करून व्यवस्थित बघा. हा चौका क्लोज दहा फरक यांचा फरक सहा, नववा ओपन आणि हा सहा फरक, नऊ सहाचा फरक सात चालतोय. तर सात कट दोन, तर हा सत्ता ओपन आणि नववा ओपन यांचा फरक दोन चालतोय. यानंतर हा तिरी क्लोज आणि दोन फरक, तीन दोनचा फरक हा नऊ चालतोय, तीन दोनचा फरक हा नऊ चालतोय. तर हा नववा ओपन आणि हा नऊ फरक यांचा फरक दहा चालतोय. तर दहा कट पाच, तर हा दशा ओपन पंजा ओपन यांचा फरक हा पाच चालतोय. हा ह्याच्यानंतर हा सत्ता क्लोज पाच फरक, सात पाचचा फरक आठ चालतोय. हा पंजा ओपन आणि हा आठ फरक, पाच आठचा फरक तीन चालतोय. तर तीन कट आठ, तर हा सहा ओपन आणि चार ओपन यांचा फरक हा आठ चालतोय. त्यानंतर हा दुरी क्लोज दहा दोन फरक, दोन दोनचा फरक हा दहा चालतोय. त्याला हा चौका ओपन आणि दहा फरक, चार दहाचा फरक हा सहा चालतोय. तर सहा कट एक, तर हा दुरी ओपन तिरी ओपन दोन तीनचा फरक हा एक चालतोय. या पद्धतीनं हे चार राऊंडचं पॅटर्न आहे मित्रांनो. हे दोन फरक ओपन ओपन, हे ओपन ओपन पाच फरक, ओपन ओपन आठ फरक आणि ओपन ओपन एक फरक, या पद्धतीनं हे ट्रिक चालते मित्रांनो चार राऊंडचा. तर ज्यावेळेला हे ओपन ओपनचा फरक दोन चालतोय मित्रांनो, तर हा जोडीत बेरीज दोन चालतोय.
हा ओपन ओपनचा फरक पाच चालतोय त्यावेळेला हा जोडीत बेरीज पाच चालतोय. हा ओपन ओपनचा फरक आठ चालतोय तर हा जोडीत बेरीज आठच चालतोय. आणि हा ओपन ओपनचा फरक एक चालतोय तर हा जोडीत बेरीज एकच चालतोय. हा चार राऊंडचा पॅटर्न आहे मित्रांनो आणि न दिसणार आहे. तर बघा मित्रांनो, हा जोडीत बेरीज दोन, हा ओपन ओपन फरक दोन जर चालला तर हा पाच बेरीज आणि सत्ता ओपन पाच सातचा फरक देखील दोनच चालतोय. त्यानंतर दोन बेरजेनंतर हा पाच बेरीज चालला जोडीत, हा ओपन ओपन दोन फरकानंतर ओपन ओपन फरक पाच चालला तर हे पाच बेरीज सत्ता ओपन यांचा फरक दोन चालल्यानंतर हे सहा बेरीज एका ओपन सहा एकचा फरक देखील पाचच चालला मित्रांनो. तर पाच नंतर हे आठ बेरीज चाललं, हा पाच फरकानंतर हा छक्का ओपन चौका ओपन यांचा फरक आठ चालला, हा सहा बेरीज एक्का ओपन यांच्या पाच फरकानंतर हा आठ बेरीज आणि छक्का ओपन यांचा फरक देखील आठच चालला मित्रांनो. तर आता राहिला शेवटचा हा एक बेरीज, हा जोडीत बेरीज एक चालला, आठ बेरजेनंतर एक बेरीज चालला, हा ओपन ओपन आठ फरकानंतर हा ओपन ओपन एक फरक चालला, तर हा आठ बेरीज छक्का ओपन यांचा फरक आठ नंतर इथं येणारा बेरीज आणि हा ओपन यांच्यामधला फरक हा एक चालण्यासाठी इथं बेरीज चालायला पाहिजे दोनची मित्रांनो. जर दोनची बेरीज चालली तर दोन बेरीज आणि तिरी ओपन यांच्यामधला फरक एक चालेल मित्रांनो. का तर हे ओपन ओपन एक फरक आहे, जोडीत बेरीज एक आहे, त्यासाठी इथं दोन बेरीज चालायला पाहिजे. तर जोडी झाली आपली झिरो दोनची मित्रांनो. हे झिरो दोनची जोडी ही मेन स्ट्रॉंग राहील, दोन बेरीज हे सेपरेट राहील मित्रांनो. मी क्लोजचा व्हिडिओ हा पोस्ट करत नाही, त्यामुळे दोन बेरीज आणि तीन बेरीज हे लक्षात ठेवून घ्या. तर हे दोन बेरीज झालं, दोन बेरीजसाठी दहा दोन झाली. तर इथं तीन बेरीज एक आहे मित्रांनो. तर आता तीन बेरीज देखील मला चांगलं वाटतंय बऱ्यापैकी. तर बघा त्याची लाईन चेक देखील दाखवतोय. तर बघा हा क्लोज चालतोय चार, चार नंतर पाच, पाच नंतर दहा आणि दहा नंतर परत पाच. हे तर ह्या चार राऊंडचाच हा देखील पॅटर्न आहे मित्रांनो. ज्यावेळा हा चौका क्लोज चालतोय त्यावेळा हा दुरी ओपन आणि छक्का क्लोज यांचा फरक चार चालतोय. चार नंतर हा पाच क्लोज चालतोय तर हा ओपन क्लोज फरक चार नंतर हा ओपन क्लोजचा फरक देखील पाचच चालतोय. हा पाच नंतर दसा क्लोज चालतोय तर हा क्लोज ओपन पाच फरकानंतर हा ओपन क्लोज फरक देखील दहाच चालतोय. दहा नंतर परत पाच क्लोज चालतोय तर हा ओपन क्लोज दहा फरकानंतर हा ओपन क्लोज फरक देखील पाचच चालतोय मित्रांनो. <clears throat> तर आता इथं रिटर्न देखील आहे पण ते त्या पद्धतीनं नाही आहे मित्रांनो. हे रिटर्न चालला इथं, हे चार फरक, पाच फरक, दहा फरक आणि पाच फरक असं उलटं देखील आहे आणि इथून चार फरक, पाच फरक, दहा फरक, पाच फरक असं देखील आहे. हे चार पाच दहा पाच ह्या पद्धतीनं आहे मित्रांनो. तर ज्या वेळेला हे ओपन आणि क्लोज यांचा फरक चार चालतोय त्यावेळेला हा जोडीत फरक आठ आणि एक कट दोन फरक, आठ दोनचा फरक देखील चारच चालतोय. तर हा एक्का ओपन छक्का क्लोज यांचा फरक पाच चालतोय तर हा दहा फरक जोडीत तर एक घरकट पाच फरक, दहा पाचचा फरक देखील पाचच चालतोय. सत्ता ओपन सत्ता क्लोज यांचा फरक दहा चालतोय तर हा दोन फरक एक कट हा दोन फरक यांचा फरक देखील दहाच चालतोय. तर हे दहा फरकानंतर हे सत्ता ओपन दुरी क्लोज यांचा फरक पाच चालला तर हा पाच फरक एक घरकट दहा फरक यांचा फरक देखील पाचच चालला मित्रांनो. तर ज्या वेळेला हा आठ फरक आणि दोन फरक यांचा फरक चार चालला मित्रांनो, त्यावेळेला हा एक फरक आणि पाच बेरीज, एक फरक पाच बेरीज यांचा फरक देखील चारच चालतोय. हा चार फरकानंतर हा दहा फरक आणि पाच फरक यांचा फरक ज्यावेळेला पाच चालला त्यावेळेला हा एक फरक आणि सहा बेरीज, एक सहाचा फरक देखील पाचच चालतोय मित्रांनो. हा पाच फरकानंतर हा दोन फरक, एक घरकट दोन फरक यांचा फरक दहा चालला तर हा आठ फरक आणि आठ बेरीज, आठ आठचा फरक देखील दहाच चालतोय. तर हे दहा फरकानंतर हे पाच फरक, एक घरकट करून हा दहा फरक यांचा फरक पाच चालला तर हा आठ फरक आणि येणारी बेरीज यांच्यामधला फरक हा पाच चालण्यासाठी तर आठ फरक आहे. जर तीनची बेरीज चालली मित्रांनो तर यांच्यामधला फरक हा पाच चालेल. तर त्यासाठी हे तीन बेरीज एक आहे, दोन बेरीज आणि तीन बेरीज लक्षात ठेवून घ्या मित्रांनो. बाय चान्स जर ओपन मिस झाला तर आज ओपन माझ्या मते प्रिंट होणार आहे मित्रांनो. ओपनसाठी आज बिंदास्त राहिला तरी चालेल, ओपन आज माझ्या मते प्रिंट होणार. तर हा ओपन का येणार आहे बघा मित्रांनो. आता काल ही एक लाईन ट्रिक मी थोडक्यात तुम्हाला दाखवलो होतो. तर ही बारा जोड चालते शनिवारी, त्यानंतर शुक्रवारी जोड चालतोय हा बहात्तरचा, त्यानंतर जोड चालतोय हा बत्तीसचा. तर बारा चालल्यानंतर हा अडुसष्टचा जोडी चालतोय, हा बहात्तर चालल्यानंतर हा सानूचा जोड चालतोय आणि हे बत्तीस चालल्यानंतर हे साठची जोडी चालते. तर याच्यावर मी तुम्हाला काय दाखवतो मित्रांनो, तर हे तिसऱ्या आठवड्यात नववा ओपनवर दोन फरक, दुसऱ्या आठवड्यात अठ्ठा ओपनवर सात फरक आणि जागेवरच सत्या ओपनवर दोन फरक, म्हणजे सात नऊची जोडी दाखवलो होतो. पण तो पंच्याहत्तरची जोडी का दिलतो बघा मित्रांनो. तर हेच गुरुवारी हा नववा क्लोज दाखवतोय, नववा ओपनवर नववा क्लोज दाखवतोय. तर हा बुधवारी अठ्ठा ओपनवर सत्ता क्लोज दाखवतोय. तर इथं सत्ता ओपनवर पंजा क्लोज म्हणजे पंच्याहत्तरची जोडी ह्या पद्धतीने मी दिलो होतो मित्रांनो. पण त्यापैकी तो इथं ठेवला फक्त इथं दोन फरक तेवढं ठेवला मित्रांनो. माझ्या मते जे मेन जोड मी धरलं होतं त्यातलं दोन फरक तो एकच ठेवला मित्रांनो, पण ते काय मी वेगळं दिलेलं नव्हतं. तर बघा मित्रांनो, ओपन आज काय येणार आहे. ज्यावेळेला ही अडुसष्टची जोड चालते, ही सानूची जोड चालते आणि हे साठची जोड चालते, त्यावेळेला आता हे जोड तुम्ही सपोर्टमध्ये ठेवू शकता मित्रांनो. सरळ दुरी ओपनवर दोन बेरीज, एक्का ओपनवर तीन बेरीज आणि इथं दशा ओपनवर चार बेरीज, ही जोडी तुम्ही सपोर्टसाठी ठेवू शकता, माझी काय हरकत नाहीये. तर हा दशा ओपन तर इथं या पद्धतीने यायला पाहिजे. तर हा दशा काय यायला पाहिजे, जर हा येणार असला तर याच्या आधी बघा हा सहा फरक चाललाय, सहाला तीन तेजी, त्याच्या आधी हा नऊ फरक चाललाय आणि नऊला तीन तेजी हा दोन फरक अगदी राईटमध्ये चाललाय मित्रांनो. जर हा सहा फरक चालला, हा सहा फरक जर चालला मित्रांनो, तर एक दोन तीनला हा ओपन, तिरी ओपन आणि सत्ता ओपन ह्या तिन्ही ओपनची बेरीज ही सहाच चालत्या, त्यावेळा ओपन चालतोय हा सहाचा मित्रांनो. हे तिसऱ्या आठवड्यात पाहिलं आपण. तर ज्यावेळा हा नऊ फरक चाललाय तर आता दुसऱ्या आठवड्यात मित्रांनो सहाला दोन तेजी अठ्ठा ओपन चालतोय. जर हा अठ्ठा ओपन येणार असेल तर अठ्ठा ओपन, चौका ओपन आणि एक्का ओपन, सत्ता ओपन ह्या तिन्ही ओपनची बेरीज ही नऊ चालत्या. का तर हा नऊ फरक आहे म्हणून ह्या तिन्ही ओपनची बेरीज ही नऊ चालते. त्यावेळेला सहाला दोन तेजी अठ्ठा ओपन चालतोय. पहिल्यांदा तीन आठवडं, दोन आठवडं, तर आता जागेवरच मित्रांनो जर इथं सहा, सहाला दोन तिची आठ आणि आठला दोन तिची दशा ओपन, जागेवर दशा ओपन जर येणार असेल तर हा दोन फरक चालला आहे. तर इथं येणारा ओपन, हा ओपन आणि हा ओपन ह्या तिन्ही ओपनची बेरीज ही दोन चालण्यासाठी तर ऑलरेडी आता इथं नऊ आणि तीन बारा म्हणजे दोन बेरीज आहे मित्रांनो, त्यामुळे इथं दशा ओपन आपला राहणार. तर दशा ओपन परत इथं बघा काय लागलाय. जर हा छक्का ओपन येणार असेल मित्रांनो तर ज्या वेळेला ही जोड आपली चालत्या अडुसष्टची, तर हा अठ्ठा क्लोज आणि शुक्रवारचा छक्का क्लोज ह्यांचा क्लोज ओपनचा फरक आठ चालतोय, हा आठ फरक चालतोय. त्यावेळेला याच्याच खाली हा चौका ओपन आणि सत्ता ओपन चार सातचा फरक आठ कट तीन चालतोय मित्रांनो. जर हा आपला अठ्ठा ओपन येणार असेल तर ज्यावेळेला ही आपली जोड चालल्या तर हा नववा ओपन, हा नववा क्लोज आणि हा सत्ता ओपन यांचा फरक आठच चाललाय, यांचा फरक आठ चाललाय. म्हणून आता जागेवरच मित्रांनो हा सत्ता ओपन आणि दशा ओपन यांचा फरक तीन चालतोय. पहिल्यांदा इथं दुसऱ्या आठवड्यात बघितलं तर आपण तीन फरक, चार आणि सातचा तीन फरक, तर आता इथं दुसऱ्या आठवड्यात हे सात आणि दहा यांचा फरक तीन चालतोय. जर इथं दशा ओपन येणार असेल तर त्यासाठी बघा मित्रांनो, ज्यावेळेला ही जोड आपली चालली त्यावेळेला हा दशा क्लोज आणि हा शुक्रवारचा ओपन आठ यांचा फरक देखील आठच चाललाय मित्रांनो. हा आठ चाललाय तर आठ कट तीन, तर पहिल्यांदा इथून तिसऱ्या आठवड्यात येणारा ओपन हा इथून इकडं ओपन ओपन तीन फरक आला, दुसऱ्या ट्रिकमध्ये जागेवर आणि इथं चाललं. तर आता इथं ह्या चालू आठवड्याला हा तिरी ओपन आणि हा छक्का ओपन, हा ओपन ओपनचा फरक देखील तीनच चाललाय मित्रांनो. का तर हा क्लोज ओपनचा फरक आठ आहे म्हणताना हा सरकून तीन बेरीज तीन फरक चाललाय. हा आठ फरक, त्यावेळेला हा ओपन ओपनचा फरक तीन, तर हा छक्का ओपन आणि चौका क्लोज सहा चारचा फरक देखील परत आठच चालतोय मित्रांनो. हा सगळा आठ तीनचा खेळ चालू आहे. हा नववा क्लोज सत्ता ओपन यांचा फरक आठ, आठ कट तीन, दुसऱ्या आठवड्यात येणारा ओपन हा सत्ता ओपन आणि दशा ओपन यांचा फरक तीन चालला तर तीन कट आठ, तर हा अठ्ठा ओपन आणि हा छक्का क्लोज आठ सहाचा फरक देखील परत आठच चालतोय मित्रांनो. आणि इथं हा दशा ओपन, दशा क्लोज आणि अठ्ठा ओपन यांचा फरक आठ, आठ कट तीन, तर हा तिरी ओपन आणि हा छक्का ओपन यांचा फरक तीन, तर तीन कट आठ, तर येणारा दशा ओपन आणि हा अठ्ठा क्लोज यांच्यामधला फरक देखील परत आठ चालण्यासाठी इथं हा दशा देखील आज प्रिंट होणारच मित्रांनो, आज हा दशा प्रिंट होणारच आहे. तर आता इथं बघा, हे ज्यावेळेला चालवतोय त्यावेळेला आता ही अडुसष्ट जोड त्यावेळेला हे चार बेरीज दाखवतोय, हे सानूची जोडी चालते त्यावेळेला तीन बेरीज चालते, आणि आता इथं साठची जोडी चालल्यानंतर हे दोन बेरीज या पद्धतीने देखील दशा ओपन होतो, दहा दोनची जोडी तो इथं चालवू शकतोय मित्रांनो. आता इथं दशा ओपनसाठी खूप काही अजून आहे, पण आणखीन एक लाईन ट्रिक मला दाखवायचं आहे. आता इथं ह्या तिन्ही ओपनची बेरीज ही नऊ आणि चार तेरा तीन चालत्या, हे ओपन येत असताना हे दोन आठ आणि एक ह्यांची बेरीज ही एक चालते. पहिल्यांदा तीन चालली, तीनला दोन मंदी हे एक चाललं, एकला दोन मंदी नऊ. तर आता हे तिन्ही ओपनची बेरीज नऊ चालण्यासाठी देखील दशा इथं अजून खूप काही आहे मित्रांनो, पण मला आणखीन एक लाईन ट्रिक दाखवायचं आहे. ती प्युअर जोडी आहे आपल्या जुन्या लाईन ट्रिकवरून. तर हे सदतीस एक्क्याऐंशी त्रेचाळीस, नऊ बेरजेचा नऊ फरक त्रेचाळीस. त्यानंतर सरकून छप्पन त्रेपन्न, आठ बेरजेचा आठ फरक हा त्रेपन्न, त्रेचाळीस नंतर त्रेपन्न. आणि हे सरकून पंच्याहत्तर पंचवीस, सात बेरजेचा सात फरक हा त्रेसष्ट. ह्या जोड्या अगदी राईटमध्ये चालतात. ह्या जोड्या ज्यावेळेला चालतात त्यावेळेला हा तिरी क्लोजचा फरक आठ जर या मार्केटला चालला तर हा एका ओपनवर चालतोय. हा तिरी क्लोज आठ फरक जर या मार्केटला येत नाही आहे मित्रांनो, हा तिरी क्लोज त्रेचाळीसपासून तिरी क्लोजला तिरी क्लोज हा तेवीस चालतोय. हा तिरी क्लोजला तिरी क्लोज हा तेहतीसचा जोड चालतोय मित्रांनो. आणि हा तिरी क्लोजला तिरी क्लोज त्रेचाळीसचा जोड चालला. तर ह्या तिरी क्लोज नंतर तीन कट आठ फरक मित्रांनो ह्या मार्केटला, तर हा एका ओपनवर चालतोय. हा तिरी क्लोज कट आठ फरक या मार्केटला मित्रांनो, आठ फरक पाहायचा आहे आपल्याला, आठ फरक, तर हा दशा ओपनवर चालतोय. आणि हा चौका ओपन कट नववा ओपन जर या मार्केटला चालला तर हा तिरी क्लोज कट आठ फरक, तर हा सत्त्याण्णवचा जोड चालला मित्रांनो. नववा ओपनवर आठ फरक, हा दशा ओपनवर आठ फरक आणि हा एका ओपनवर आठ फरक. तर हा एका ओपन एका क्लोज जर ह्या मार्केटला चालला, एका क्लोज मित्रांनो पाहायचा आहे आपल्याला, तर ही जोडी चालते एकतीसची. हा दशा ओपन दशा ओपन दशा क्लोज जर शनिवार मार्केटला कधी चालला तर ही जोडी चालते तीसची. पहिल्यांदा तीन एक तीन दहा, तर आता तीन नऊची जोडी चालायला पाहिजे. हा नववा ओपन शनिवार मार्केटला जर नववा क्लोज चालणार झाला तर हा तीन नऊची जोडी अगदी राईटमध्ये चालल्या मित्रांनो. हे तीन नऊ, हे तीस आणि हे एकतीस, ह्या जोड्या ज्यावेळेला चालत्यात ह्या जोडीची बेरीज चार चालत्या, त्यावेळेला एक दोन तीन तिसऱ्या आठवड्यात हे अठ्ठा ओपनवर चार बेरीजची जोडी चालते मित्रांनो. अठ्ठा ओपनवर चार बेरीज का, तर हे चार बेरजेला चार बेरीज अठ्ठा ओपनवर चालते. तर ज्यावेळेला हे तीन बेरजेची जोडी चालल्या तर इथून एक दोन तीन तिसऱ्या आठवड्यात हे तीन बेरजेला तीन बेरीज चालतोय, पण आठला एक तेजी नववा ओपनवर तीन बेरीज चालतोय मित्रांनो. आणि ज्यावेळेला हे दोन बेरीज चाललंय तर एक दोन तीनला हे दोन बेरजेला दोन बेरीज चालायला पाहिजे, पण नववाला एक तेजी दशा ओपनवर झिरो दोनची जोडी ही मेन राहील मित्रांनो. आणखीन एक लाईन ट्रिक दाखवायचं होतं पण व्हिडिओ खूप मोठा झाला मित्रांनो, त्यामुळं ते दाखवत नाही आहे. आणि समजा इथं दशा ओपन जर प्रिंट झाला मित्रांनो तर त्याच्याच खाली इथं देखील अगदी जबरदस्त जोड आहे मित्रांनो. हा दशा ओपन लॉक सिस्टीमवर अजून ॲक्च्युली दोन लाईन ट्रिक आहेत माझ्याजवळ झिरो दोनसाठी, त्यापैकी फक्त झिरो ओपन जरी इथं प्रिंट झाला तर त्याच्याच खाली इथं जोड खूप जबरदस्त आहे मित्रांनो. राहू देईल मित्रांनो, आता तो व्हिडिओ खूप मोठा झाला आहे त्यामुळं लाईन ट्रिक मी आता ती एक्सप्लेन करत नाही आहे. तर बघा मित्रांनो लाईन ट्रिक कशी वाटते त्यानुसार तुमचं तुम्ही ठरवा मित्रांनो. ओके.